आज कार्यक्रम आपण पाहताय जे इकडे स्थानिक आहेत त्यांच्यातून धार्मिक लोकांचा आमचा कार्यक्रम झाला इथे अं पाटण विधानसभेत चांगल्या आपण पाहताय मतं मिळालेली आहेत आणि जो नेहमी तिथे रिस्पॉन्स मिळत होतो तुफान असतो आज इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांचा कार्यक्रम होता इथे त्यांना संबोधित केलं आणि त्यांचा मराठा समाजाचा अजून सुद्धा प्रश्न सुटताना दिसत नाही याच्यावरती आपल्याला नक्कीच आणि आपण पाहिलं असेल जे आता दोन्ही वेळा भाजपने सोडवण्याचा काही प्रयत्न केला तो खरा होता की खोटा होता पण मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आरक्षणासाठी वेगळेवेगळे समाज मागत आहेत पण पुढे जाऊन देखील नोकऱ्यांची काय उपस्थिती आहे काय परिस्थिती आहे ह्याच्यावर विचार करणं या सरकारने गरजेचं आहे आज जेव्हा सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये तेव्हा आम्ही सगळ्यांसाठी उद्योग धंद्यासाठी सेवा शेतकऱ्यांसाठी सगळ काही चांगले करण्याचा मोठ्या प्रमाणात पोलीस भरती निघत आहे याच्यावरती आपल्याला काही संशय आहे 17 लाख ऍप्लिकेशन त्याच्यात आले तुम्ही विचार करा महाराष्ट्रात जॉबची काय परिस्थिती बेरोजगार किती सर इकडे साताऱ्याचे येथील पालिका ते ठाणे येथील पालिका इकडे अनेक दिवसांपासून बिल आहे आता काय सांगायचं <laughs> मदती सर सचिन वैदवकरा असे देखील म्हणतात की चित्रपटात काम केलं तुमचं स्वागत आहे सिनेस्तुती कुठेतरी कम्प्लीट शिवसेनेच्या नाही गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिलं आहे ज्यांनी धोका दिला जे खोटाळडे आहेत ते बापशोर आहेत त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचं सरकार करतील थँक्यू